नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्याचा रस कसा करायचा, चला तर फ्रेंड्स सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. फ्रेंड्स, माझ्याकडे हे दोन आंबे आहे. आता आपण याचा रस करणार आहोत. हे मी मऊ करून नाही घेतलेले आहेत, याचे देठ काढून घ्यायचे आपल्याला आणि चाकूनेच ही साल काढून घ्यायची. बघू शकता या पद्धतीने या पद्धतीने हे साल काढून घ्यायचे. दोघं आंबे असे याची सालं काढून घेतलेली आहे, बघू शकतात. आता आपण हे ना चाकूने कट करून घ्यायचे. जरी आंबा खराब असला तर लगेच समजतो अशाने. या पद्धतीने आपण असा कट करून घ्यायचा आहे.
इथे पाहू शकतात आपण हे आंब्याचा सगळा गर काढून घेतलेला आहे. असा बाउलमध्ये असा कापून घ्यायचा आहे. आता आपण थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. दळलेला रस खूप छान लागतो, प्लेन होतो, पाहू शकता तिथे. त्यानंतर आपल्याला इथं थोडीशी साखर टाकायची. खूप जास्त रस गोड नाही चांगला लागत, थोडा आंबटसरच रस मला आवडतो. इथे मी अगदी तीन ते चार चमचे साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं इथे आपल्याला. मिठाने चव खूप छान येते या रसाला, पाहू शकतात. आता हे दळून घेणार आहोत आपण हा रस.
पाहू शकतात आपण इथे सगळा रस हा दळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण हे साजूक तूप टाकून घेणार आहोत. पाहू शकता दोन चमचे साजूक तूप आहे, हे टाकून घ्यायचंय. चव खूप सुंदर येते रसाला. आणि दूध टाकून घ्यायचंय. दुधाने रस काळा पडत नाही आणि चव पण खूप छान येते. आता हे आपण मिक्स करून घ्यायचंय. बघू शकतात आता आपण हा मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. पाहू शकतात किती सुंदर कलर आलाय. बघू शकतात फ्रेंड्स, हा छान असा मिक्स करून घेतलाय, छान दिसतोय. आता आपण बाउल मध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकतात किती मस्त दिसतोय. पाहू शकतात फ्रेंड्स, इथं आपला रस बनवून तयार आहे, छान दिसतोय. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.